दुर्गाडी किल्ल्याला आतापर्यंत मला वाटतं सोळा ते सतरा कोटी राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये बुरुज बांधणी असेल, त्याचबरोबर किल्ल्याचे सुशोभीकरण करण्याचे असेल, हे काम दुर्गाडी किल्ल्यावर केले आहे. भविष्यामध्ये दुर्गाडी किल्ल्याच्या विकासासाठी जे काही लागेल, आतापर्यंत जसा निधी दिला तसाच याच्यापुढे देखील दिले जाईल.
दुर्गाडी किल्ल्याला आत्तापर्यंत मला वाटतं सोळा ते सतरा कोटी रुपये जे आहे ते अगोदरच राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत.
साडेसतरा
त्याच्यामध्ये बुरुज बांधणी असेल, त्याचबरोबर वेगवेगळे सुशोभीकरण असेल, हे करण्याचं काम जे आहे हे दुर्गाडी किल्ल्यावरती केलेलं आहे. भविष्यामध्ये जे काही निधी लागेल अजून या दुर्गाडी किल्ल्याच्या विकासासाठी तो देखील जो आहे आतापर्यंत जसा निधी दिला तसाच निधी याच्या पुढे देखील दिला जाईल. इथे मेरीटाईम बोर्डची मोठी जागा आहे, ती देखील डेव्हलप करण्याचा अनुशा मानस जो आहे हा सगळ्या कमिटीचा आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अजून लोकांना जी आहे ती सुविधा मिळेल.
मानस.
त्याचबरोबर भटाळे तलावचा पण विकास हा देखील एक मोठा मुद्दा गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे, तो देखील सोडवण्याचं काम जे आहे ते आपण करू. आणि आपण पाहत असाल की खाली सबमरीनच्या माध्यमाने म्युझियम देखील उभारण्याचं काम आज दुर्गाडी किल्ल्याच्या शेजारी झालेलं आहे. त्याचबरोबर एक शिप देखील ह्या दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी ठेवण्याचं काम आपण केलेलं आहे. मला वाटतं सूर्यवंशी जेव्हा आयुक्त होते तेव्हा त्यांनी हा पुढाकार घेतला होता आणि हळूहळू जो आहे तो दुर्गाडी किल्ल्याचा असेल, आजूबाजूच्या परिसराचा असेल, हा विकास करण्याचं काम जो आहे तो आपण करतो आहे.
सर, kalyan तलोजा जो मेट्रोचं काम तो संत सुरू आहे जोराने, मात्र kalyan जो भिवंडी जो आहे तो.
Bureau report, Janshakti, Kalyan.